पश्चिम रेल्वेच्या विरारनंतर वैतरणा ते डहाणू रोड या भागात सर्व रेल्वे स्थानकांमध्ये CCTV कॅमेरे अत्यंत गरजेचे असल्याचे, तसेच महिला सुरक्षा आणि पोलीस तपास यंत्रणासाठी देखील CCTV कॅमेरे अत्यंत गरजेचे असल्याची बाब डहाणू वैतरणा प्रवासी सेवाभावी संस्थेच्या वतीने प्रशासनापुढे वेळोवेळी मांडण्यात आली होती. फक्त मांडली नाही तर या भागातील अनेक स्थानकांमध्ये काही असे प्रकार, गुन्हे घडवून गेले, ज्यामध्ये स्थानकात CCTV कॅमेरे असते तर सत्यता तपासण्यास अधिक मदत मिळाली असती, जी या आधी मिळू शकली नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती उद्भवली त्या त्यावेळेस पुन्हा त्या घटनेचा आधार घेऊन रेल्वे स्थानकांमध्ये CCTV कॅमेरे किती महत्त्वाचे आहेत हे रेल्वे प्रशासनाच्या लक्षात आणून दिले. शिवाय संबंधित लोकप्रतिनिधी, मंत्री यांच्यासोबत विधान भवनापर्यंत बैठकी घेत थेट मुख्यमंत्र्यांकडे देखील याबाबत पत्रव्यवहार करून मागणी करण्यात आली होती आणि अखेर या मागणीला मान्यता देत निर्भया फंडातून रेल्वे स्थानकांवर CCTV कॅमेरे बसवले जाणार असल्याचे आश्वासन त्यावेळी देण्यात आले होते. काही दिवसांनी डहाणू ते वैतरणा रेल्वे स्थानकात CCTV कॅमेरे बसवण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली, परंतु मधल्या काळात काही कारणास्तव या कामाला विलंब झाला आणि पुन्हा ही कामं जलद गतीने हाती घेण्यात आले. त्यामुळे 2016 पासून संस्थेच्या वतीने सातत्याने करत असलेल्या मागणीची अखेर पूर्तता झाली. आज डहाणू ते वैतरणा इथल्या सर्व स्थानकात CCTV कॅमेरे लागले पाहून समाधान व्यक्त होत आहेत, कारण रेल्वे स्थानकांमध्ये CCTV कॅमेरे लागल्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीला मोठ्या प्रमाणावर आळा बसणार आहे. तर पोलीस यंत्रणा तपास करण्यासाठी आणि रेल्वेला असंख्य गोष्टींची सत्यता तपासण्यासाठी यापुढे एक महत्त्वाचे साधन उपलब्ध झाले आहे. तर या दृष्टीने संस्थेच्या वतीने करण्यात आलेली मागणी पूर्ण झाली असल्यामुळे रेल्वे प्रशासनाचे तसेच सहकार्य करणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींचे आम्ही आभार मानत आहोत आणि आशा करतो की प्रत्येक स्थानकांवर लावलेले CCTV कॅमेरे कायम सक्रिय राहतील, जेणेकरून गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसेल, असे मत डहाणू वैतरणा प्रवासी सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष सतीश धर्मागावड यांनी केले आहे.